चिंचवडचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेण्यासाठी कुठलीच तडजोड पिंपरी चिंचवडसाठी करणार नाही याचा ठाम विश्वास मला शंकर शेठच्या निमित्ताने वाटतोय. आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांबरोबर ज्या ज्यावेळी मी शंकर शेठचा विषय काढला त्या त्यावेळी बावनकुळे साहेबांच्या, मी ऑन कॅमेरा बोलतोय, त्या त्यावेळी बावनकुळे साहेबांच्या मनामध्ये जगताप परिवाराच्या संदर्भामध्ये आणि शंकर शेठकडनं बावनकुळे साहेबांना प्रचंड अपेक्षा आहेत की हा तरुण उच्च विद्याविभूषित आहे, इंटेलेक्च्युअल लेवलवर काम करणार आहे, व्हिजनरी आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार आहे, कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहणार आहे, भाऊंच्या असणाऱ्या संस्कारामध्ये वाढलेला, आई वडिलांच्या संस्कारामध्ये वाढलेला हा एक वेगळा तरुण उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दीपस्तंभ झाल्याशिवाय राहणार नाही, हे भाजपच्या प्रदेशाध्यक्षांचं असणारं वाक्य आहे. आणि म्हणून आता आपल्याला थांबून चालणार नाही. आपलं काम झालं, शंकर शेठ आमदार झाले, आता पुढे काय? आता शंकर शेठचा प्रत्येक आदेश, शंकर शेठची प्रत्येक सूचना, शंकर शेठचा प्रत्येक विकासाचं मॉडेल हे माझं मॉडेल आहे, त्यांचा विचार हा माझा विचार आहे, त्यांचा आदेश हे माझ्यासाठी प्रमाण आहे. हे म्हणून आपण प्रत्येक कार्यकर्त्याने हा माझा पिंपरी चिंचवड परिवार आहे म्हणून त्यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये घेतली पाहिजे. तुमचा नेता संपूर्ण राज्यामध्ये सगळ्यात मोठ्या मतदारसंघाचं नेतृत्व करतोय. तुमचा नेता संपूर्ण जगामध्ये ज्या टॉपच्या नगर महानगरपालिका आहे त्या महानगरपालिकेचं नेतृत्व करतोय. तुमचा नेता IT सेक्टरमध्ये मेट्रो सिटी म्हणून, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, डेव्हलपमेंटमध्ये व्हिजनरी म्हणून जे शहर आहे त्या शहराचं नेतृत्व करतोय. या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हे भाग्य एक 2-3 आमदारांना फक्त माही आहे, त्यातलं हे भाग्य आपल्या शंकर शेठला मिळालंय. याच्यासाठी तुमच्या सगळ्या मतदारांचा आभार मानायला आलोय. आणि दुसरं भाग्य आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या मतदारसंघामध्ये शंकर शेठ निवडून आले, परंतु लोकसभेला देखील शंकर शेठला अनेक फोन आले. शंकर शेठला लोकसभेची उमेदवारी देऊ पाहत होते अनेक पक्ष. शंकर शेठनी सांगितलं, मी पक्ष सोडणार नाही, महायुती जो उमेदवार देईल, महायुतीच्या नेत्यांना सांगितलं तुम्ही जो उमेदवार द्याल त्या उमेदवाराला चिंचवड विधानसभा मतदारसंघ कुठलंही वातावरण असेल तरी देखील मोठं मताधिक्य देईल. मी संजय राऊतांचा फार फॅन नाही किंवा संजय राऊतांच्या कमेंटबद्दल मी कधी प्रतिक्रिया देत नाही, पण एक कमेंट मला त्यांची खूप आवडते. संजय राऊतांची मागे अश्विनीताई निवडून आल्या त्यावेळी त्यांनी एक कमेंट केलेली आपण सगळ्यांनी ऐकली. संजय राऊत काय बोलतात मी त्यांना सिरियसही पण घेत नाही, पण त्या एका कमेंटवर त्यांनी मात्र माझं मन जिंकून घेतलं. संजय राऊतांना प्रश्न विचारला चिंचवड विधानसभा निवडणुकीमध्ये, त्यावेळी संजय राऊत म्हणाले, हा विजय त्या पक्षाचा नाही, हा विजय जगताप पॅटर्नचा आहे. म्हणजे मला ह्या जगताप पॅटर्नची भीती वाटते. जगताप पॅटर्न काय करू शकतो हे वारंवार आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही सारा परिवार आज लक्ष्मण भाऊंवर प्रेम केलं, अश्विनी वहिनींवर प्रेम केलं, विजू शेटवर प्रेम करता, शंकर शेटवर प्रेम करता. माझे हात जोडून तुम्हाला एकच विनंती आहे की येत्या कालखंडामध्ये शंकर शेटकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागणार आहे, कारण पिंपरी चिंचवड सारखी महानगरपालिका शंकर शेटनी शहराध्यक्ष म्हणून जबरदस्त बांधणी केलेली आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी शंकर शेठ देईल तो प्रभागातला तो नगरसेवक, जो उमेदवार, पक्षाचा त्यांच्यावर विश्वास आहे, पक्ष त्यांचा शब्द डावलणार नाही. शंकर शेठची तारेवरची कसरत असणार आहे, परंतु उद्याची महानगरपालिका ही प्रचंड ताकदीने शंकर शेठच्या नेतृत्वाखाली ही भाजपकडे, महायुतीकडे आणि शंकर शेठला विजयाचा आभार आपल्याला काय द्यायचा असेल तर शंकर शेठला उद्याची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची विजयाची भेट ही आपल्याला मोठ्या मतानं त्यांना द्यायची आहे. कारण मी शंकर शेठला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मंत्री झालेलं पाहायचं आमचं सगळ्यांचं स्वप्न, तुमचं पण स्वप्न आहे. त्यासाठी आपल्याला काम करावं लागेल, इथून पुढच्या कालखंडामध्ये त्यांच्या मागे उभं राहावं लागेल आणि तितकी ताकद आपल्या नेत्यामध्ये आहे. आपण कुणामागे उभे आहोत? भोळसट नेत्यामागे नाही, अशिक्षित नेत्यामागे नाही, कुठेतरी काहीतरी दादागिरी करणाऱ्या नेत्यामागे नाही, असंस्कृत नेत्यामागे नाही, आपण घरंदाज नेत्यामागे उभे आहोत. आपण सुसंस्कारित नेतृत्वामागे उभे आहोत, ज्याच्याकडे पर्सनालिटी आहे, ज्याच्याकडे अतिशय नॉलेज इंटरनॅशनल लेवलचा आहे, ज्यांच्याकडे पिंपरी चिंचवड शहर सुखाने, समाधानाने, आनंदाने, शांतीने सगळ्यांना बरोबर घेऊन कसं चालेल, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल, एज्युकेशन रिफॉर्मेशन असेल, सोशल रिफॉर्मेशन असेल, IT सेक्टरमध्ये असलेले प्रश्न असतील, मेट्रोचे, ट्रान्सपोर्टेशनचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाचा, अगदी डम्पिंगचा यांनी आता उल्लेख केला, त्या वॉटर सप्लायचा, या सगळा अभ्यास शंकर शेठचा झालेला आहे. अभ्यास आपल्या वाघाचा सगळा झाला होता. जगताप परिवाराच्या वतीनं माझ्यावर भावासारखं प्रेम करणारा हा परिवार आहे. विजू शेठ आज मला दिसत नाही, त्यांनी मला सांगितलं भाऊंचा शंकर शेठचा कार्यक्रम आहे, तुम्हाला जावं लागेल. महेश भाऊ ही सगळी मंडळी होती, म्हणून मी उदंड उदंड धन्यवाद तुम्हाला देतो. तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि कायम लक्ष्मण भाऊ आपल्या हृदयामध्ये आहेत तसा एक कप्पा माझ्या शंकर शेठसाठी ठेवा. हा शंकर शेठ तुम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत विसरणार नाही. म्हणून आपण टाळ्यांच्या गजरामध्ये काल संजीवन समाधी सोहळा झाला, एकदा आपण विठ्ठल नामाचा जयघोष करून भारत मातेची घोषणा देऊन माझ्या शंकर शेठला, तुमच्या शंकर शेठला, आपल्या शंकर शेठला प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साथ द्यायची आहे. सगळ्यांनी जागेवरच बसायचंय, फक्त पायातली चप्पल बाजूला काढा. कालच संजीवन समाधी सोहळा झाला. आपल्या शंकर शेठचं भाग्य असं आहे की एका बाजूला ज्ञानदेव आणि एका बाजूला तुकोबा आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम केलंय. आमच्या आध्यात्मिक क्षेत्राचे प्रश्न देखील शंकर शेठने विधिमंडळात सोडवावेत अशी एक छोटीशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करेन. आणि सगळ्यांनी हात असे वर करा, सगळ्यांनी हात, विजयाचे हात, दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात.
आजपर्यंत आपण टाळी वाजवली त्या विठ्ठलासाठी आणि या नावातच शंकर आहे. तुम्हाला माहिती आहे का, महादेवाचं नाव आहे, रुद्राचा अवतार आहे. दिसायला शांत आहेत पण चिडले तर एकदम खतरनाक आहेत. त्याच्यामुळे काम पण खतरनाक आहे. आपण सगळ्यांनी त्या विठ्ठलाला साकडं घालायचं, टाळी वाजवून जयघोष करायचं की माझ्या शंकर शेठला दीर्घ आयुष्य दे, कारण जितकं दीर्घ आयुष्य शंकर शेठला मिळेल तितका पिंपरी चिंचवडचा विधानसभा मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ विधिमंडळात गाजल्याशिवाय राहणार नाही. शंकर शेठच्या विजयात केदारनाथला सुद्धा प्रार्थना झाली. आपले काही साधू मंडळी केदारनाथला सांगत होते, तुझं नाव ज्याचं आहे त्याला मोठ्या मताधिक्याने विजय कर, म्हणून त्या महादेवाचं सुद्धा आपल्याला जयघोष करायचा आहे. मी म्हणणार हर हर, तुम्ही म्हणायचं महादेव, कारण हा बाबा रुद्राचं नाव घेऊन जन्माला आलेला आहे.